ब्रिजेश प्रभूजी आपल्याला भक्ती विनोद ठाकूर यांचे तिरोभाव दिव तिरोभाव दिवस आहे त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. त्या सगळ्यांनी त्यांचं श्रवण करावे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी माझे पुनश्च एकदा दंडवत प्रणाम. तर काही दिवसांपूर्वी म्हणजे माझ्या मते तरी शनिवारी शनिवारी अ शुक्रवार शनिवारकडे श्रील भक्ती विनोद ठाकूर यांचा अंतर्धान दिवस म्हणजेच त्याला तिरोभाव दिवस हा होता. आणि भक्ती विनोद ठाकूर यांचं जे गौडीय संप्रदायामधलं जे कार्य आहे ते अतुलनीय कार्य आहे आणि ते कार्य जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. तर श्रील भक्ती विनोद ठाकूर यांचा जन्म हा भारतातील पश्चिम बंगाल या राज्यामध्ये नवद्वीप जवळ बीरनगर इथे दोन सप्टेंबर अठराशे अडतीस रोजी झाला आणि त्यांचे वडील वीरचंद्र दत्त आणि त्यांच्या आईचं नाव जगनमोहिनी देवी दासी असं होतं. त्यांना केदारनाथ दत्त हे नाव देण्यात आलं होतं. गौडीय वैष्णवांसाठी यांच्याविषयी चर्चा करायची झाली म्हणजे यांचा जो जन्म झाला होता ती एक फार मोठी ऐतिहासिक अशी घटना होती आणि फार गंभीर अशी देखील बाब होती. कारण हा जो काळ होता त्या काळामध्ये श्री चैतन्य महाप्रभू आणि गोस्वामी यांच्या ज्या काही शिकवणी होत्या त्या जवळजवळ नष्ट झाल्या होत्या आणि त्या वेळेमध्ये श्रील भक्ती विनोद ठाकूर यांना चैतन्य चरितामृताची एक प्रत सापडायला जवळजवळ आठ वर्ष लागली आणि त्यांनी स्वतः एकट्याने केवळ भगवान चैतन्य आणि गोस्वामींच्या शिकवणीची फक्त पुनर्स्थापनाच केली नाही, तर त्यांनी श्री चैतन्य महाप्रभू यांच्या जन्मस्थानाचा शोध देखील लावला. श्रील भक्ती विनोद ठाकूर यांना हरे कृष्ण चळवळीचे प्रणेते असं मानलं जातं, कारण त्यांनी अठराशे शहाण्णव मध्ये जगभरातील विद्वान संस्था आणि ग्रंथालयांना श्री चैतन्यचे जीवन आणि उपदेश हे पुस्तक पाठवून जगभरात त्याचा प्रचार सुरू केला आणि त्यांनी प्रार्थना केली की ज्यांना त्यांना भगवान चैतन्याचा संदेश सांगण्यासाठी त्यांना मदत करू शकेल. त्यांच्या प्रार्थनेमुळे आज आम्हाला श्री भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर जे आमचे संस्थापक आचार्य आहेत यांचे पूजनीय आध्यात्मिक गुरु आहेत, म्हणजे त्यांचे दैवी कृपा श्री भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांची जी कृपा आहे ती कोणावर आहे? ती एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांच्यावर आहे. आणि त्याच्यानंतर आपण सर्वजण आज जे इस्कॉनमध्ये एकमेकाला भेटलो आहोत ते केवळ आणि केवळ त्याचं मूळ कुठेतरी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. श्रील भक्ती विनोद ठाकूर यांनी असंही एक भाकीत केलंय की लवकरच असं एक व्यक्तिमत्व दिसेल जे जगभरामध्ये भगवान हरीच्या पवित्र नामाचा प्रचार करेल. आणि त्यांची जी वाणी त्यांनी केली होती ती वाणी यावरून एक मात्र लक्षात येईल की ती खरी झालेली आहे आणि ती स्पष्टपणे दैवी कृपा ही ज्यांच्यावर झालेली आहे आणि ती दैवी कृपा ज्यांच्यावर झाली ते म्हणजे कोण, तर एसी भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद हे ते व्यक्तिमत्व होते. बरं, फक्त भक्ती विनोद ठाकूर यांचं एवढंच कार्य आहे का? त्यांचं भौतिक जीवन काय होतं? तर ते ब्रिटिश राजवटीमध्ये उत्कृष्ट असे दंडाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी अनेक प्रकारचे गंभीर खटले देखील त्यांनी सोडवलेले आहेत. एक समजा केस, एक आपण म्हणतो ना, जी केस त्यांच्या समोर येते ती केस सोडवण्यासाठी त्यांना फक्त पाच मिनिटं लागली, तर त्यांच्या समकालीन समकालीन जे कोणी दंडाधिकारी होते ते सोडवायला जवळजवळ दोन तास लावत होते. त्यांच्या या अतिमानवी कृत्याने ब्रिटिश सरकार देखील आश्चर्यचकित झालं होतं आणि ब्रिटिश सरकारमध्ये त्यां आणि स्वतःच्या कुटुंबामध्ये त्यांनी अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या होत्या. आणि ह्या अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांनी शेकडो पुस्तकं, त्याचबरोबर त्यांनी अनेक भजनं, वैष्णव गीतं यांचा अपार ठेवा त्यांनी आपल्यासाठी मांडून ठेवलेला आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण बरीचशी त्यांची भक जी वैष्णव गीतं आहेत ती वैष्णव गीतं आपण गातो आणि आपल्या भक्तीला जी आपण म्हणतो ना आच्छादलेली आहे ती भौतिक जगाच्या काही कलापांमुळे आच्छादली गेलेली आहे, ती पुसून काढण्यासाठी ही वैष्णव गीतं आपल्याला मदत करत असतात. श्री हरिनाम चिंतामणी, भजन रहस्य, जैव धर्म, कल्याण कल्पतरू, नवद्वीप धम्म महात्मा, शरणागती इत्यादी अमोल आणि अमर, त्याचबरोबर अनमोल असं कार्य त्यांनी जगाला करून दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे भक्ती विनोद ठाकूर आज आपल्याबरोबर या भौतिक जगात नाही आहेत, परंतु ते आपल्यामध्ये त्यांची जी काही ही एवढं वाङ्मय त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे, त्यांनी ही जी काही एवढी वैष्णव गीतं लिहून ठेवलेली आहेत त्या स्वरूपात ते आज आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये अजून देखील आहेत. कारण आपण वेळोवेळी त्यांची बरीचशी अशी जी गीतं आहेत, वैष्णव गीतं आहेत, ती गात असतो. तर असं होतं, म्हणजे आपण जर थोडक्यात विचार करायचा झाला तर भक्ती विनोद ठाकूर यांनी कशा पद्धतीने त्यांचं स्वतःच जे आयुष्य होतं त्या आयुष्यामध्ये जर विचार करायचा झाला तर ते दंडाधिकारी होते आणि दंडाधिकारी म्हणजे किती मोठी जबाबदारीची पोस्ट असेल याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती असेल. आणि त्याचबरोबर ते त्यांची मुलं होती, त्या मुलांचा देखील ते सांभाळ करत होते. त्याचबरोबर त्यांनी हे जे अगाध कार्य म्हणजे चैतन्य महाप्रभूजींची जी शिकवण होती ती शिकवण जी जवळजवळ नष्ट झाली होती आणि सगळ्या जगभरामध्ये त्यांनी ही शिकवण पसरवण्याचं फार मोलाचं कार्य त्यांनी केलं होतं. म्हणजे त्यांच्यापासून आपल्याला एक शिकण्यासारखं आहे की आपण जर आपल्या जीवनामध्ये जर समतोल राखला, त्या समतोलाचा उपयोग आपण भक्ती मार्गामध्ये अग्रेसरता करण्यासाठी, त्याचबरोबर आपलं जे दैनंदिन जीवन आहे ते देखील कसं आपण जगू शकतो याबद्दलचं त्यांनी एक मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर सादर केलेलं आहे. तर ह्या भागामध्ये आज आपण इकडेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद ब्रिजेश प्रभूजी. नेहमीप्रमाणे आजही आपण खूप सुंदर माहिती दिली आहे. हरे कृष्णा.
धन्यवाद धन्यवाद. तर आज आपण इकडे थांबूया. श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. हरी हरी बोल. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे हरे राम हरे राम हरे राम.